व इतर बांधकाम या योजनेतून जे पेटी आणि डिनर सेट वाटपाचा जो कार्यक्रम होता, आपण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे फॉर्म भरले होते आणि मागच्या वर्षीपासून अनेक लोक वेटिंगवर होते. मागच्या वर्षी सुमारे सतरा हजार लोकांना आपण पेटी आणि डिनर सेट दिलं होतं रामटेक आणि पारशिवनीचा कॅम्प घेऊन, आणि अनेक लोक वाट बघत होते. नागपूरला गेल्यानंतर त्यांना जाण्या येण्याचा आणि तिथल्या धक्कामुक्कीचा त्रास होत होता, परंतु मागील पाच सहा दिवसापासून हा कॅम्प सुरू आहे. इथं सुमारे चार हजार लोकांना आता वाटप झालेला आहे आणि अजून पंधरा ते वीस हजार लोकांना वाटप करण्यासाठी आपण ही व्यवस्था उभी केली आहे. सर्वांच्या नाश्त्याची आणि चहाची सोय आहे आणि पूर्णपणे आपल्याकडे स्टॉक या ठिकाणी उपलब्ध आहे. मी या माध्यमातून आपल्या विधानसभेच्या सर्व जनतेला नम्रपणे सांगू इच्छितो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी पुन्हा या मतदारसंघाचा आमदार झालो आणि महाराष्ट्रात नामदार झालो. त्यामुळे आपल्या भागातील लोकांना या योजनेचा लाभ सुलभ व्हावं म्हणून जेवढे लोक प्रतीक्षेत आहे त्या सर्वांचे अर्ज आपण मंजूर करत आहोत. माझ्या कार्यालयातून मोठ्या प्रमाणामध्ये यासाठी मी स्टाफ नियुक्त केलेला आहे आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की कोणालाही जास्त या संदर्भामध्ये टेन्शन घ्यायची गरज नाही. तर सर्वांसाठी आपण आता महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे फॉर्म रिजेक्ट होत होते, क्लेम रिजेक्ट होत होते, दलाल फिरत होते आणि लोकांचा मानसिक आणि आर्थिक छळ होत होता. मी या माध्यमातून आपल्याला विनंती करणार आहे की कोणालाही काळजी करण्याची गरज नाही, या संदर्भामध्ये कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. माझ्या नावाने कुठलाही दलाल किंवा कोणी राजकीय व्यक्ती जरी तुम्हाला पैसे मागत असेल तर थेट माझ्याकडे तक्रार करा. कोणापासूनही एक रुपयाचा व्यवहार करू नका. आणि फक्त पेटी वाटप आणि डिनर सेट नाही, आता डिनर सेट आपण वाटप करत आहोत, लवकरच पेटी वाटप आपण करू, परंतु त्यासोबतच वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या देखील आपण सुरू ठेवणार आहोत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आता आपण संजय गांधी निराधार योजनेसारखी एक सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची कमिटी केलेली आहे. तुमच्या आशीर्वादाने हा खाता माझ्याकडे आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये एक आपण कार्यकर्त्यांची कमिटी केलेली आहे आणि आमदार त्याचे अध्यक्ष आहे आणि त्यातून सर्व लोकांचे जे अर्ज मंजुरी आहे, नोंदणी आहे, नूतनीकरण आहे आणि लाभ आहे, हे सर्व मंजुरी आता आपली कमिटी करणार आहे. त्यामुळे कोणाची आर्थिक छळ होणार नाही, कुठल्याही अधिकाऱ्याकडून तुमचा तुम्हाला त्रास होणार नाही. माझा फॉर्म विनाकारण रिजेक्ट केलं, माझा क्लेम रिजेक्ट केलं, अशा पद्धतीची जे लोकांच्या तक्रारी होत्या त्या होणार नाही यासाठी आपण अशा पद्धतीची कमिटी गठीत केली आहे आणि या कमिटीने घेतलेला निर्णय हा नव्वद टक्के पॉझिटिव्ह राहील. दोन चार पाच दहा टक्केमध्ये काही अडचण आली तर त्याच्यावर अपील करण्याची तरतूद देखील आपण त्यात केलेली आहे. आपल्या विधानसभेच्या सर्व जनतेला ही सेवा सुलभपणे उपलब्ध व्हावी आणि रोज हजारोच्या संख्येने लोक येऊन याचा लाभ घेत आहे. कुठलीही धक्काबुक्की होत नाही, सिस्टमॅटिक पद्धतीने काम सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये याचा एक मॉडेल करण्याचा आपला जो प्रयत्न होता तो मॉडेल आपण केलेला आहे. माझी इच्छा आहे की हे सर्व सेट हे लोकांच्या घरी आपण पोहोचून दिलं पाहिजे, जेणेकरून इथून लोकांच्या घरी नेण्याचा जो त्रास आहे तो होणार नाही. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये लोक विनाकारण नागपूरला जाऊन आपला वेळ खराब करत होते, जाण्याचा पैसे खर्च करत होते. त्यामुळे मला नाईलाजास्तव रामटेकला कॅम्प लावावं लागलं. पण माझी इच्छा होती की आपण लोकांच्या घरी पोहोचवावं, परंतु ठीक आहे, आज रामटेकमध्ये रामटेक, मौदा व पारशिवनी या तिन्ही तालुक्याच्या लोकांसाठी ही जी सुविधा या ठिकाणी आपण निर्माण केलेली आहे, यातून तुम्ही समाधानी आहात? समाधानी आहात का? काही अडचण आहे? आपण पाहता की एक मोठी गाडी करून सर्व लोक ते सर्व डिनर सेट नेत आहे आणि त्यासोबत त्यांच्या अपघात झाला, अवेळी मृत्यू झाला, अपघाती मृत्यू झाला, स्कॉलरशिप आहे किंवा यासोबतच वैयक्तिक लाभाच्या असंख्य अशा योजना आहे आणि त्या सर्व योजना आपण नव्याने कशा पद्धतीने सुलभ पद्धतीने लोकांना कशा योजनेचा लाभ देता येईल त्यासाठी प्रयत्न आपण सुरू केलेला आहे. रामटेकमध्ये ज्या पद्धतीने आपण व्यवस्थितशीरपणे वाटप केलं असं आता प्रत्येक विधानसभेत महाराष्ट्रात वाटप झालं पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्राच्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्याच्या लोकांना याचा त्रास होणार नाही याची देखील आपण दक्षता घेत आहोत. जिल्हा लेवलवर सेंटरला गेल्याने लोकांना खूप वाट बघावी लागते, जाण्याचा खर्च जास्त लागतो आणि डिनर सेटचं कार्टे जे वाहतुकीचा खर्च लागतो तोच तालुक्यात या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे आपल्याला एक मोठा दिलासा मिळाला. इथल्या ऑटो आणि बाकीच्या लोकांना ज्यांच्या मोटरसायकल आहे त्या मोटरसायकल नेत आहे. माझी एवढीच विनंती आहे की अपघात होईल अशी कुठली कृती करू नका, एखादा ऑटो करून टाका आणि आपला सामान्य आणि भविष्यात जे काही अर्ज राहिलेले आहे माझ्या कार्यालयातून सर्वांना फोन गेलेले आहे, फोन जात आहे आणि मागच्या वर्षी आपण जेवढ्या लोकांना फोन केले होते त्या सर्व लोकांचे नंबर माझ्याकडे आहे. त्या शंभर टक्के लोकांचे अर्ज मंजूर करता येईल या दृष्टीने माझा प्रयत्न सुरू आहे. कुठल्याही ठेकेदार पैशासाठी तुम्हाला छळ करणार नाही, ग्रामसेवकांनी दाखला दिला नाही त्याची देखील अडचण होणार नाही याची आपण दक्षता घेतो. कोणालाही कुठलाही त्रास असेल तर त्यांनी थेट माझ्या कार्यालयात यावं किंवा माझ्या या आता जी कमिटी जेव्हा मी नव्याने गठीत करत त्या कमिटीच्या सदस्याशी आपण संपर्क करावा. त्यातून आपण निश्चितच कुठली अडचण आपल्याला राहणार नाही याची मी निश्चितच काळजी घेईल. आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि सहकार्यामुळे हे काम मला करता आलं, त्यासाठी मी आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.